कराड कोल्हापूर नाक्यापासून कृष्णा रुग्णालयापर्यंत पर्यायी तिसरी लेन लवकरच खुली. खड्डेयुक्त रस्त्यापासून मिळणार मुक्ती, वाहन चालकांना दिलासा. तिसऱ्या लेनचे काम युद्धपातळीवर सुरू. गेली काही दिवस पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे महामार्गावर मोठ्या प्रमाणावर खड्डे पडले असून याचा त्रास वाहन चालकांना भोगावा लागत आहे. या पार्श्वभूमीवर डी पी जैन कंपनीच्या वतीने इमर्जन्सी हायवे खुला करून वाहन चालकांना थोड्याफार प्रमाणात दिलासा देण्यात आला होता. दरम्यान कराड कोल्हापूर नाका ते मलकापूरपर्यंत महामार्गावर खड्ड्यांचे मोठे साम्राज्य आहे. यामुळे वाहन चालकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. याच पार्श्वभूमीवर कराड कोल्हापूर नाक्यापासून पर्यायी तिसरी लेन सुरू करण्याचे काम सुरू असून लवकरच हा पर्यायी रस्ता वाहन चालकांसाठी खुला करून देण्यात येणार आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.